नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुलांच्या टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीतसुद्धा बनवू शकतो एवढे मऊसूद आणि झटपट तयार होणारी बेसनाची धिरडी. खायलाही तेवढीच टेस्टी, अगदी मुलं डब्बा संपवून येतील एवढी छान. मुलंच काय, मोठे माणसंसुद्धा सकाळचा ब्रेकफास्ट आरामात करतील न नाक मुरडता. चला तर मग धिरडी बनवायला सुरुवात करूया. तर बेसन धिरडी बनवण्यासाठी इथे मी हे एक वाटगं घेतलं आहे. आता यात घालूया मोजून एक वाटी एवढं हलक्या हाताने भरलेलं बेसन पीठ. तुम्ही घरातलं कुठलंही भांडं घेऊन त्या प्रमाणानुसार बेसन घेऊ शकता. आता यात घालूया एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला, त्याचबरोबर घालूया 1 ते 2 हिरवी मिरची बारीक कापलेली, सोबतच लहान आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरलेला आणि त्याचबरोबर घालूया मूठभर चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरीचं प्रमाण तुम्ही यापेक्षा जास्तही करू शकता. अजून जास्त कोथिंबीर घातली तरीही खूप छान लागतात. आणि अर्धा ते पाव चमचा एवढी हळद किंवा यापेक्षा कमीही हळद घाला तरीही चालेल. अगदी चिमूटभर किंवा पाव चमचा एवढी हळद घेऊ शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि सोबतच घालूया अर्धा ते पाव चमचा एवढा ओवा हातावर चोळून घेतलेला. आणि आता यात घालूया पाव चमचा एवढे हिंग, सोबतच एक अर्धा चमचा एवढी धने जिरे पूड. आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर चमच्याच्या मदतीने मी असं हे सर्व मिक्स करून घेते. मुलं खात असतील तर तुम्ही स्पेशली मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची ठेचूनही घेऊ शकता किंवा मिरची थोडीशी जाडसर अशी कट करून ती काढताही येते मग मुलांना, किंवा अजिबातच हिरवी मिरची नसेल घालायची तर मिरची अगदी मिक्सरला ठेचून याचा ठेचाही मिरची लसूणचा घालू शकता किंवा नुसती मिरची पावडरमध्येही करू शकता, तरीही छान होता. आता हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण बेसन घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी एक बाऊल एवढं म्हणजे एक वाटी एवढं पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने आपण बेसन मोजलं त्याच वाटीने एक वाटी एवढं पाणी घेतलं. सुरुवातीला अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि थोडंसं पाणी घालून गुठळी मोडत मोडत हे मिक्स करायचं, म्हणजे अजिबात गुठळी राहत नाही. आणि त्यानंतर अजून मी थोडंसं पाणी घातलं, सर्व हे मिक्स करून घेते. आणि आता अजून हे फार घट्टसर असं आहे, तर सर्व अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर यात अजून आपण पाणी घालूयात. तर हे पहा थोडंसं घट्टसरच आहे, म्हणजे धिरडीही खूप मग जाडसर होतात. तर त्यातूनच अजून थोडंसं पाणी घालते आणि पाणी घातल्यावर अजून आपण मिक्स करून घेऊयात. गुठळी मोडत मोडत चांगलं हे मिक्स करायचं. सुरुवातीला थोडंसं पाणी घातलं आणि मिक्स केलं तर लवकरच गुठळी मोडते, अजिबात गुठळी राहत नाही, तुम्ही पाहू शकता.
तर आता मला जेवढं हवं होतं तेवढं यात पाणी घालून मी मिक्स करून घेतलं. तर आता ज्या वाटीने बेसन मोजलं होतं त्याच वाटीने पाणी पाहू शकता, अगदी पाववाटीपेक्षाही कमी पाणी राहिलं आहे, म्हणजे पाऊण वाटी आपल्याला हे पाणी लागलं. तर इथे हलक्या हाताने मी बेसन मोजून घेतलं होतं आणि पाऊण वाटी पाणी यासाठी लागलं. आता हे झाकण ठेवून एक 10 मिनटं मुरू देऊयात किंवा तुम्ही तेव्हाही पटकन बनवू शकता. आवडत असेल तर यात थोडंसं दहीही घालू शकता, मुलं आवडीने खातात. एक वाटीसाठी एक पाव वाटी एवढं दही घालून चिमूटभर साखर घालू शकता. खूप मस्त अशी अजून ही धिरडी होतात. आता एक 10 मिनिटानंतर आपण धिरडी बनवायला घेऊयात. तेव्हाच बेसन कालवून तेव्हासुद्धा तुम्ही धिरडी पसरवू शकता. मी 10 मिनटं मुरू दिलं आणि आता तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि चमचाभर मिश्रण असं गोलसर फिरवायचं. आवडत असेल तर तुम्ही अजून यापेक्षा मोठंही धिरडी बनवून घेऊ शकता, पण मुलांचा टिफिन आहे तर अशी लहानच धिरडी पसरवायची, म्हणजे डब्यातही बरोबर अशी भरता येतात आणि बरोबर बसतात डब्यात. मुलंही खाताना मग बरोबर तोडून असं खातात, नाहीतर मग मोठी धिरडी असते की त्यांनाही मोडता येत नाही किंवा खूप जास्त असं वाटतं त्यांना, म्हणून अशी लहान लहानच टिफिनसाठी धिरडी बनवायची. आणि अजून थोडंसं तेल टाकून मी दोघंही बाजूनी उलटपालट करून धिरडी शेकून घेते. तर हे पहा, अशी मस्त रंग आला आहे, काय सुरेख रंग आला आहे धिरडीला. दोघंही बाजूनी भाजून घेतली, आता काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता दोघंही बाजूने सुरेख असा रंग आला आहे, म्हणून थोडीशी हळद कमी घालायची. जास्त हळद घातली की खूप लालसर अशी ही धिरडी होतात. आता दुसरीही धिरडी दाखवते. तर मी खूप लहान लहान अशी ही धिरडी पसरवून घेते. कांदा टोमॅटोमुळे अशी पटकन सरकल्या जात नाही किंवा पसरवल्या जात नाही, पण हळूवारपणे अलगद हाताने आपण ही धिरडी पसरवायची. थोडंसं उलथाण्यानेच मी इथं तेल घालतीये. याला गोलाकार येत नाही कांदा टोमॅटोमुळे, पण तरीही जसं जमेल तशी ही धिरडी पसरवायची, जसं पसरवता येईल तशी पसरवायची. खायला मात्र खूप टेस्टी अशी लागतात. तर तुम्ही दुसऱ्याही बाजूने बघू शकता किती सुरेख असा रंग आला आहे. आता ही धिरडी काढून घेऊयात. धिरडी घालताना अजिबात तेल नाही घातलं तरीसुद्धा ही धिरडी मस्त निघतात. तर हे पहा, आता तिसऱ्या धिरडीला मी इथे कुठेही तेल वापरलं नाही, तरीही पाहू शकता. फक्त धिरडी उलटताना असं कडेला थोडंसं तेल सोडायचं, नाही सोडलं तरीसुद्धा ही धिरडी निघतेच, पण थोडंसं तेलात आपण भाजून घेतलं तर अजूनच छान आणि टेस्टी लागतात. म्हणजे खायला अगदीच खुसखुशीत भजीसारखी ही धिरडी लागतं, म्हणून थोडंसं तेल टाकून दोघंही बाजूने भाजून घ्यायची. तर पाहू शकता तुम्ही काय मस्त सुरेख असा रंग आला आहे. गरमागरम ही धिरडी अशीच खाल्ली तर छान लागतातच, पण थंड झाल्यावर सुद्धा आपण अशी खाऊ शकतो, ना चटणी ना दही. जरी आवडत असेल तर तुम्ही दह्यासोबतही धिरडी खाऊ शकता किंवा हिरवी चटणी, लाल चटणी किंवा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. खूप टेस्टी अशी धिरडी लागतात, एकदा करून पहा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.